Hello, good evening. तर आज संध्याकाळी मी जाते मुंबईला. तर थोड्याच वेळात माझी ट्रेन आहे. तर दादा आणि बाबा मला मला सोडायला येतीलच. तर मी एकटीच जाते मुंबईला आणि तिथे आम्ही म्हणजे खूप सारं प्लॅन केलं. एक प्लॅन आम्ही केलं होतं नागपूरला जायचा, पण ते कॅन्सल झालं. मग आता बघू, सागरने अजून दोन तीन प्लॅन केली आहेत. तर माझी आता ट्रेन आहे थोड्याच वेळात, तर मी आता पटापट बॅग वगैरे रेडी केली आहे, भरून ठेवली आहे. तर मग थोड्याच वेळात मी निघेन. हेवी लग्नानंतर सागरच मुंबईहून गावी येतात, पण लग्नानंतर पहिल्यांदाच मी मुंबईला जाते. खूप एक्सायटेड आहे. कधी एकदा मुंबईला जाते आणि सागरला भेटते असं पण झालं आहे. तर आता जाते, थोडंसं आवरते.
माझी वाट बघते ग.
दरवाजा उघड जाई.
अस्वल दिसत साबणाचा खोकन.
येऊ मी जाई? येऊ? हे घे तुला, घे.
मला काय कळलं नाही.
हा, तुझं साबण ठेवा त्यात. अरे पडलं. ए जाई, बाय. मला बाय कर.
बाय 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 करते, व्हिडिओ करते. बाय बाय जाई, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, काकीला टाटा कर.
जाई बाय. मी चालली भूर.
हा.
बाय. बाबाने हो अकरा झिरो झिरो चार बाबांनी केलं होतं चेक.
तिकीट माझ्याकडे नाही आहे. टायमिंगवर हा.
हा, टाइमवर आहे.
तुझ्याकडे तिकीट आहे ना?
हा, मी पाठवली आहे तुम्हाला. आम्ही आता आलोय स्टेशनला. दादा आणि बाबा मला सोडायला आले.
सावंतवाड़ी दादर एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
आता मस्त अंथरून पांघरून केलंय मी आणि आता मी झोपून देतले. तर कधी एकदा मुंबईत जाते आणि सागरला भेटते असं माका झाला. तर आता आपण डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी. बाय. सागर, सागर.
अशी आली चालत.
हा, आता मी पोहोचली आहे. साडेसहा वाजले सकाळचे दादर स्टेशनला.
इकडे.
इकडे जायचंय. आता आम्ही जातोय वहिनींकडे. हो ना,
इकडे सांगणार नाही.
सरप्राईज आहे असं सांगतायत सागर. बसू. आम्ही टॅक्सी बुक केली आहे, टॅक्सीची वेट करतोय आणि इथून आम्ही वहिनीकडे जाऊ. इथे दादर स्टेशन बाहेर आम्ही आता चहा प्यायला थांबलोय. चाय आणि मारी.
काय नाही तर अरे बोल.
येत.
मी नाही मागा काय सांगूच नाही.
बोला मॅडम.
खंय नेतस थंय आम्ही जातो. आता खंय नेत तर मला तू सगळ्यांका सांग.
चललो फिराक काहीतरी.
चल खंय तरी. Bye bye. मी सकाळी साडेसहा वाजता मुंबईत आज पोहोचली आहे आणि सकाळी मला सागर न्यायला आले होते. मग आम्ही आता तिथून आमच्या म्हणजे वहिनी आहेत त्यांच्याकडे, म्हणजे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याकडे आलो आहे. मग इथेच आम्ही थोडा वेळ फ्रेश होऊ, नाश्ता वगैरे करू आणि मग बहुतेक सागर बोललेत की जे आता त्या ज्या रूममध्ये राहतात तिथे आम्ही जाणार आहोत. तर आता बघू. आज मी बुर्जी भाकरी बनवली आहे. माझे हो रोज मुंबईत हॉटेलमध्ये जेवतात, तर आज त्यांना घरचं जेवण बनवून मी त्यांची इच्छा पूर्ण केली आहे.
हम्म.
कसं वाटतंय? रोज हॉटेलमधलं आज घरचं जेवण.
छान वाटतंय. लवकर पटकन जरा घास तोडून खायची इच्छा आहे झाली व्हिडिओ तर.
हा खा ना.
करू ऍक्टिंग. हा हा वा वा,
ही शपथ म्हणजे इन्सल्ट तोंडावर.
एक नंबर, वा सुंदर, एक नंबर.
खरं सांग, नको ना अशी ऍक्टिंग करू. खरं खरं सांग, बरं तर बरं, वाईट तर वाईट. कौतुकच नाही माझ्या घोवाक काय.
बुर्जी केलाय मी,
<laughs>
तो ढवळलं बघतो हे
होय, तू ढवळलं फक्त, कांदो कापून दिलं आणि ढवळलं.
आणि सिक्रेट मसाला टाकलं. सांग सिक्रेट मसाल्याचं नाव सांग.
मॅगी मसाला, घरगुती मॅगी मसाला.
<laughs>
<laughs> लोकांचं सिक्रेट घरगुती मसाला असता.
मुद्दामाची मिरची टाकणार मिळत्या जुळत्या रंगाची.
बदला बदला लुंगी मैं ऐसे ही.
मस्त. चल जेवून घे.
होय, पोट भरला माझा.
हम्म बस मग.
तुका असा तुका असा मनसोक्त जेवताना बघून.
माझ्या रूम पार्टनरने बरं म्हणते रात्रीसाठी ठेवून दे म्हणत.
<laughs> ठेवून दे ना, ही एवढी काय खातलं.
होय, ही आता संपत.
चला.
दाखवू नका त्यांना किती आधी.
<laughs> सागरने कॅब बुक केली होती. मग आम्ही तिकडून दादरवरून आता आलोय बँड्रामध्ये. तर आता बघू काहीतरी असंच जेवायला बनवणार आहे साधंसं आणि थोडीशी रेस्ट करणार. आणि नंतरचा प्लॅन म्हणजे ठरला आहे आमचा, तर त्याचे ब्लॉग वेगळे येतीलच, तर ते ब्लॉग तुम्ही नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. तर मी पहिल्यांदाच एवढी मुंबई फिरणार आहे. बघू आता सागर मला कुठे कुठे फिरवतायत.
अलिबाग. इथे सगळीकडे टेंट लावलेत. आता बघू आमचा टेंट कोणता आहे. आमचा कॅम्पिंगचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. हे बघा, इथे सगळे टेंटच टेंट लागले.
बघा.
मंगळावर, मंगळावर, डायरेक्ट मंगळावर.